नमस्कार. पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वतीने गेली 12-13 वर्ष या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जातात. गेल्या 3 वर्षापासून वाघेरे महाविद्यालय सासवड या प्रांगणामध्ये या जिल्हास्तरीय क्रीडा स्पर्धा होतात. त्या क्रीडा स्पर्धेची तयारी आज आपण ही माझी सर्व टीम गेली 4-5 दिवस सातत्याने कष्ट करून ही तयारी करतायत. आपण पाहताय पाठीमागच्या बाजूला मोठं स्टेज उभा केलेलं आहे. त्या स्टेज आणि त्याची सर्व तयारी आत्ता पूर्णत्वाकडे येत आहे. त्याचबरोबर जे काही स्टेजचं डेकोरेशन असेल, स्टेजची पूर्ण तयारी असेल, ती तयारी झालेली आहे. त्यानंतर आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली ह्या सर्व स्पर्धा होत असतात. त्या संदर्भामध्ये देखील दादांचे जे काही विचार आहेत त्या विचाराप्रमाणे आपण ह्या स्पर्धा घेत असतो. गेल्या 2-3 वर्षात आमच्या लक्षात असं आलं की या स्पर्धा होत असताना त्या स्क्रीनवर घेतल्या पाहिजेत आणि म्हणून यावर्षी माननीय संदीप कदम साहेबांनी एक सूचना केली की जे काही LED screen आहे ते ग्राउंडवर असलं पाहिजे की सर्व मुलांना आणि सर्व येणाऱ्या प्रत्येक खेळाडूला आणि क्रीडा शिक्षकांना ते स्क्रीनवर देखील ह्या स्पर्धा दिसल्या पाहिजेत. म्हणून यावर्षी आपण 2 स्क्रीन स्टेजच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला 10 बाय 12चे 2 स्क्रीन लावलेले आहेत की ते उद्या निश्चितपणाने त्या मुलांना त्याच्यावर या सर्व स्पर्धा पाहता येतील. या स्पर्धेची तयारी करण्यासाठी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय राजेंद्रजी घाडगे साहेब, मानद सचिव आदरणीय ॲडव्होकेट संदीप कदम साहेब, खजिनदार ॲडव्होकेट माननीय मोहनराव देशमुख साहेब, LM Pawar साहेब आणि AM Jadhav साहेब या सर्वांनी ह्या स्पर्धेच्या नियोजनासाठी महाविद्यालयाला म्हणजे वाघेरे महाविद्यालय आणि फार्मसी महाविद्यालयाला प्रोत्साहन दिलं. त्याचबरोबर या क्रीडा स्पर्धेसाठी पुणे जिल्हा शिक्षण मंडळामधून विद्यार्थी तर येतच असतात, परंतु सर्व क्रीडा शिक्षक, शिक्षक, प्राचार्य, त्याचबरोबर प्रत्येक महाविद्यालयाचा स्टाफ या ठिकाणी येत असतो. त्यांची देखील बसण्याची व्यवस्था दोन्ही बाजूला स्टेजच्या उजव्या आणि डाव्या बाजूला केलेली आहे. त्याचबरोबर या क्रीडांगणावर ज्या स्पर्धा होत आहेत त्या 3 स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. खो खोचे 4 ग्राउंड केलेले आहेत आपण समोर पाहताय. त्याचबरोबर कबड्डीचे 6 ग्राउंड केलेले आहेत आणि व्हॉलीबॉलचे 4 ग्राउंड केलेली आहेत. त्याची संपूर्ण तयारी झालेली आहे. ही संपूर्ण तयारी होत असताना सर्व शाखेतील क्रीडा शिक्षकांनी काल दिवसभर या क्रीडांगणाची आखणी केलेली आहे आणि ती आखणी पाहिल्यानंतर अनेक जे काही या महाविद्यालयातले माझे सहकारी स्टाफ असेल आणि इतर सर्व प्राध्यापक असतील तर त्यांनीही याचं कौतुक केलेलं आहे. गेल्या 10 दिवसापासून ते 15 दिवसापासून या ग्राउंडची पूर्वतयारी करण्यासाठी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सर्व क्रीडा शिक्षक, त्याचबरोबर बांधकाम विभाग आणि त्यांच्या बरोबरीला जे काही बांधकाम विभागाचे सहकारी आहेत त्यांनी देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये हे कष्ट घेतलेले आहेत. आणि ह्या सर्व स्पर्धा होत घेण्यासाठी जे काही एक नियोजन असतं ती क्रीडा समिती, क्रीडा संचालक जे आहेत पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे ते माननीय श्याम भोसले हे अतिशय जातीने लक्ष देऊन ह्या सर्व कमिट्या करतायत आणि त्या सर्व कमिट्या करत असताना ज्या ज्या काही अडचणी मागच्या वर्षी आल्या त्या दुरुस्त करण्याचं काम आमच्या महाविद्यालयाच्या वतीने, फार्मसी महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी होत आहे. जे क्रीडांगणावर किंवा ग्राउंडवर जे टेंट मारलेले आहेत किंवा टेंट उभं केलेले आहेत त्याची देखील पूर्ण जबाबदारी फार्मसी महाविद्यालयाने केलेली आहे, हे आपणाला माहितीच आहे. त्याचबरोबर या स्पर्धा घेत असताना महाविद्यालयात यावर्षी पुन्हा नव्याने ज्या स्पर्धा योगा असेल, तायकंदो असेल, कराटे असतील किंवा बुद्धिबळ स्पर्धा होत्या, त्याही स्पर्धा यावर्षी या महाविद्यालयात आयोजन करण्यासाठी सांगितलं. आणि या तिन्ही चारही स्पर्धाची तयारी महाविद्यालयाच्या सेमिनार हॉल, महाविद्यालयाच्या आतलं ग्राउंड जी काही ओपन स्पेस आहे तिथे ह्या स्पर्धेची पूर्ण तयारी झालेली आहे. आणि ही तयारी करत असताना महाविद्यालयातल्या प्रत्येक घटकाचं आणि फार्मसी महाविद्यालयातल्या प्राचार्यांपासून ते प्रत्येक शेवटच्या घटकांनी गेल्या 2-3 दिवसामध्ये अहोरात्र प्रयत्न करून ही संपूर्ण तयारी या ठिकाणी केलेली आहे. आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे त्या क्रीडा समिती जी आहे त्या क्रीडा समितीचे सर्व सदस्य गेल्या 4-5 दिवसापासून सातत्याने आम्हाला मार्गदर्शन करतायत आणि त्यामुळे हे ग्राउंडची तयारी असेल किंवा ह्या स्पर्धेची तयारी आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आत्ताच आमचे काही सहकारी आले आणि त्यांनी सांगितलं की तयारी पाहून अतिशय चांगल्या पद्धतीने झालेली आहे. ही शाबासकीची थाप किंवा ही जी काही कौतुकाची थाप आहे ती केवळ शाखा प्रमुख म्हणून माझ्याकडे नाही, परंतु ते प्रत्येक घटकाचं त्याच्यामध्ये योगदान आहे आणि हे योगदान सर्वांचं असल्यामुळेच ह्या स्पर्धा पार पडतायत. या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली गेली, पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेतली गेली. ती पत्रकार परिषद देखील अतिशय चांगल्या पद्धतीने झाली आणि या ठिकाणी प्रसिद्धी दिलेली आहे. त्याबद्दल देखील मी त्या सर्व पत्रकारांचं आणि चॅनलच्या प्रमुखांचं संस्थेच्या वतीने आणि महाविद्यालयाच्या वतीने या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो.